तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
भीमनगरमध्ये धम्म पदयात्रेचे उत्साही स्वागत. धम्म बांधवांनी एकत्र येत दिला भिकू संघाला सन्मान. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद शहरातील भीमनगर परिसरात दिनांक सहा एप्रिल रोजी रविवारच्या दिवशी एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक क्षण अनुभवायला मिळाला. अकोला ते मध्य प्रदेशातील महू या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मस्थळापर्यंतच्या धम्मपदयात्रेच्या पार्श्वभूमीवर परमपूज्य भिकू ज्ञानज्योती महाथेरो व त्यांच्या भिकू संघाचे भीमनगरमध्ये भव्य स्वागत करण्यात आले. धम्म आणि समता यांचा संदेश देणाऱ्या या पदयात्रेत सहभागी झालेले भिकू संघ जबरदस्त उत्साहात शहरात पोहोचले. भीमनगरवासियांनी त्यांचे पुष्पवृष्टी करून स्वागत करत आदरपूर्वक भोजनदान दिले. या प्रसंगी बुद्ध विहारात भगवान बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे दीपधूप पूजन करण्यात आले. भिकू संघाचे प्रवचन आणि शहरातील दिंडीने रंगला सोहळा. यानंतर भिकू संघाच्या वतीने बुद्धाच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार यावर आधारित प्रवचन घेण्यात आले. या प्रवचनात श्रोत्यांना धम्माच्या तत्वज्ञानाचे महत्त्व पटवून देण्यात आले. समाजात समता, बंधुता आणि करुणेचा प्रसार कसा व्हावा यावर विशेष भर देण्यात आला. प्रवचनानंतर दुपारी तीन वाजता भिकू संघाने जळगाव शहरातील सिद्धार्थ नगर, पंचशील नगर आणि गौतम नगर मार्गे पुढे खांडवीकडे प्रस्थान केले. यावेळी शहरातील नागरिक, उपासक व उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी मिळून ज्ञानज्योती महाथेरो यांच्यावर पुष्पवृष्टी केली आणि त्यांचे सुस्वागतम केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विविध नगरातील धम्म बांधवांनी एकत्र येत मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. यामध्ये उपासक उपासिकांनी दानधर्माचे कार्य केले आणि कार्यक्रमास आपला हातभार लावला. डॉक्टर राजेश वाकोडे यांनी पदयात्रेतील सहभागी भिकूंना वैद्यकीय सेवा पुरविल्याबद्दल संयोजक गौतम अर्दळे यांनी त्यांचे विशेष आभार मानले. या कार्यक्रमाने धम्मप्रसाराला नवसंजीवनी दिली असून भीमनगरमध्ये अशा पवित्र कार्यासाठी नेहमीच उत्साह असतो हे यावेळी पुन्हा सिद्ध झाले. जळगाव उन्नती न्यूज चॅनल करिता सौ सरला राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलडाणा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.